तुम्हाला सर्वांना काय वाटतं माहिती आहे का ना, की एका वर्षाला जाता येतं सुट्टीवरती, जेव्हा म्हणलं तेव्हा घरी जाता येतं, परंतु पासपोर्ट तर कंपनीकडे असतं. मग तुमचा प्रश्न असा आहे की म्हणजे कंपनीकडे जर पासपोर्ट असेल तर मग तुम्हाला घरी कसं जायला मिळेल? रामराम मंडळी, यारामध्ये जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला ना लाईक करा चॅनल आणि सबस्क्राईब नक्की करा. असं वाटतं ना की मी उत्तर देत नाही आहे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे, कारण की भावानो माझं जे काम असतं ना, माझं काम 12 तास काम असतं आणि 12 तास काम केल्यानंतर घरी पण मला काम असतं. आम्ही काय ना बॅचलर आहोत नाही तर, त्याच्यामुळं आम्हाला आमचे कपडे आम्हालाच धुवा लागतात, आम्हालाच आमचं जेवण बनवावं लागतं, आम्हाला म्हणजे भरपूर काम आहे ते. तेव्हा मग मला वेळ मिळतो ना, तर तेव्हा त्या वेळामध्ये मी काय करतोय, असा एखादा व्हिडिओ बनवतोय आणि मराठीमधनं तुम्हाला काही ना काहीतरी मी माहिती देण्याचा प्रयत्न. भरपूर भाऊ मला काय विचारतात माहिती आहे का, की मी जर म्हणतो ना की तुम्हाला कधी पण दुबईवरनं कधी पण तुम्हाला घरी जाता येतं जर तुम्ही कामाला आलात तर, 2 वर्षाला सुट्टी असती किंवा एका वर्षाला 1 महिने सुट्टी असती. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. बघा भावांनो, काय असतं माहिती आहे का, इथे कंपन्या भरपूर आहेत आणि भरपूर कंपनीचे वेगळे वेगळे नियम आहेत, परंतु जर गव्हर्नमेंटचे जर नियम बघितला ना तर कुठलीच कंपनी लेबरचा पासपोर्ट ठेवू शकत नाही आहे. परंतु काही कंपन्या अशा आहेत की ते पासपोर्ट ठेवतात, म्हणजे 100मधनं 10 ते 15% कंपनी अशी आहे की ते पासपोर्ट ठेवते. बाकी कंपन्या ज्या असतात ना, मोठ्या मोठ्या कंपन्या, ते पासपोर्ट वगैरे ठेवत नाही आहे. आपलं पासपोर्ट आपल्याकडं असतं. म्हणजे जेव्हा कंपनीला जर पासपोर्टची गरज असती, आवश्यकता पडते तुमच्या विजासाठी, तुमचे फिंगर, तुमची ID बनवण्यासाठी, तेव्हा तेव्हा कंपनी तुम्हाला
तुमच्याकडनं पासपोर्ट घेत असते.
जेव्हा कंपनीचं काम संपतं ना, मग त्यावेळी ती कंपनी पासपोर्ट तुम्हाला तुमच्या अंडरमध्ये देते. परंतु काही कंपन्या अशा आहेत तिथे की त्या कंपनीमध्ये पासपोर्ट आपलं जमा असतं. तर भरपूर भाऊ लोकं काय म्हणतात, अरे यार मग आता पासपोर्ट आमचं कंपनीकडे आहे, मग आम्हाला घरी यायचं असेल तर मग कसं यायचं, पासपोर्ट कंपनीकडे असतं. तर मी सांगतो ना आजच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला ना मी दुबईबद्दलची ना काहीच तुम्हाला गैरसमज ठेवत नाही, मी तुम्हाला सगळी माहिती देतोय. तर जर तुमचं पासपोर्ट कंपनीकडे जमा आहे आणि जर तुम्हाला इमर्जन्सीमध्ये घरी जायचं असेल, इंजिनियरला, तुमच्या सुपरवायझरला, त्या HRला, त्यांना तुम्हाला सांगावं लागेल की माझ्या घरी असा असा प्रॉब्लेम आहे, माझे वडील आजारी आहेत किंवा माझे मला अर्जंट घरी आहे. तर काही कंपन्या काय करतात माहिती आहे का, तुम्हाला काही ना काहीतरी हॉस्पिटलचं सर्टिफिकेट मागवणार, काही खरंच आजारी आहे, तुमचे वडील खरंच आजारी आहेत. आता जर तुमच्याकडे काही सर्टिफिकेट जर असलं ना, तुम्ही ते सर्टिफिकेट कंपनीला दाखवून तुम्ही मेलवरती किंवा व्हॉट्सअपवरती व्हॉट्सअप दाखवू शकता की माझ्या घरी अशी असं इमर्जन्सी आहे, अशी अशी माझ्याकडे इमर्जन्सी आहे आणि मला जावंच लागेल घरी. तर त्यावेळी तुम्हाला कंपनी जास्तीत जास्त 3 ते 4 तासामध्ये तुम्हाला कंपनी पासपोर्ट देत असते. मग आता भरपूर काही लोक, भरपूर भाव काय म्हणतात की मग जर सुट्टी असल्यावरती, जर मग ऑफिस बंद असल्यावरती मग पासपोर्ट कसं देणार आहे, पासपोर्ट कसं मिळणार आहे? असं नाही आहे. इमर्जन्सीमध्ये तुम्हाला कधीही पण रात्री अपरात्री दिवसा सुट्टी असेल किंवा नसेल, कंपनी बंद असेल, कंपनीचं ऑफिस बंद असेल, तर तुम्हाला इमर्जन्सी जर असलं तर तुम्हाला अर्जंटमध्ये पासपोर्ट कंपनी देते, तुम्हाला थांबू शकत नाही आहे. हे म्हणजे इकडला जो कानूनचा रूल आहे लेबर लॉच्या हिशोबानं, तुम्हाला जर इमर्जन्सी असेल तर इमर्जन्सी ही इकडनं येतं, तुम्हाला कोणी हरसमेंट तुम्हाला कोणी त्रास देऊ शकत नाही साठी पासपोर्ट कंपनी देणार. आता काही कंपन्या अशा आहेत की ते तुम्हाला फ्लाईटचं तिकीट, विमानाचं तिकीट पण देतात एमर्जन्सीमध्ये. माझी कंपनी अशीच आहे की एमर्जन्सी जर असलं ना तर जर मला तिकीट वगैरे घरी पाठवणार. आणि जर काही कंपन्या आहेत ना, तुम्हाला स्वतःनंच तिकीट घ्यावं लागेल. जर तुमच्याकडे पैसे नसेल तर तुम्ही भारतामधनं तिकीट मागून तुम्हाला जावं लागेल, किंवा तुमचं इथे एखादे मित्र या तुमचं परिवारामधलं जर कोणामधलं तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही त्यांच्याकडनं तिकीट घेऊन येतं.
कंपनी का पासपोर्ट ठेवते माहिती आहे का तुम्हाला? कारण की कॅम्पमध्ये भरपूर माणसं असतात, भरपूर नॅशनॅलिटीचे लोक इथे असतात, भरपूर काही लॉक असतं रूम, काही कधी लॉक नसतं, त्याच्यामुळे तुमचं पासपोर्ट चोरीला नाही जायला पाहिजे. इथे काय असतं ना, काही किडे पासपोर्टला काही नुकसान नाही झाली पाहिजे, त्याच्यामुळे कंपनी पासपोर्ट ठेवते. आणि कंपनी जर पासपोर्ट ठेवत असेल ना तर उलटं चांगलं आहे, कारण की ते पासपोर्ट आपलं सुरक्षित असतं कंपनीकडे. रूममध्ये एवढं सुरक्षित नसतं, कारण की लॉक वगैरे नसतात, लॉक वगैरे नसतं रूममध्ये, आणि भरपूर नॅशनॅलिटीचे लोक असतात इथे, पासपोर्ट चोरी होण्याची भीती असते, त्याच्यामुळे ते पासपोर्ट कंपनी ठेवत असते. तर भावांनो, असं दुबईवरनं मी असेच व्हिडिओ बनवत असतोय. जर तुम्हाला जर माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा यार. खूप मेहनत करून हा व्हिडिओ बनवतोय मी, खूप वेळ काढून हा व्हिडिओ बनवतोय. भरपूर चॅनलवरती व्हिडिओ आहेत आपले, तुम्ही एकदा व्हिजिट करा. जर तुम्हाला नक्कीच माझे व्हिडिओ आवडतील, जर तुम्हाला जर माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.